निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. विधान परिषदेचे सभापती राम शिंदे साहेब काल संगमनेर येथे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्त्यांना भेटी देण्यासाठी आलो आहे, असं यावेळी त्यांनी सांगितलं. तुम्ही कार्यकर्ते माझे जुने आणि निष्ठावंत कार्यकर्ते आहात, त्यामुळे तुम्हाला कधीही कोणतीही अडचण आली तर थेट मला सांगा. ती अडचण दूर करण्यासाठी मी तुमच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहीन. तसेच माझ्या कार्यालयाचे दरवाजे तुमच्यासाठी 24 तास खुले असतील, असा ठाम विश्वास विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे साहेब यांनी कार्यकर्त्यांना दिलाय. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे पुण्याहून कोपरगावकडे जात असताना संगमनेर येथील शासकीय विश्रामगृहात काही काळ थांबले. यावेळी त्यांनी आमदार अमोल खताळ यांनी त्यांचं यावेळी स्वागत केलं. त्यानंतर भाजप शिवसेना महायुतीच्या कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेत संवाद साधलाय. यावेळी बोलताना नामदार शिंदे म्हणाले की मी तुमच्यासारखाच एक कार्यकर्ता आहे. मी विधानसभेची निवडणूक पराभूत झालेलो आहे. भाजपच्या नेतृत्वानं माझ्यावर विश्वास ठेवत मला विधान परिषदेचं सभापतीपद दिलं. तुम्ही सर्व जुन्या कार्यकर्त्यांनी पक्षासाठी किती संघर्ष केला आहे हे मी जवळून पाहिलं आहे. त्यामुळे तुमच्या कुठल्याही अडीअडचणी असो, माझे दरवाजे 24 तास तुमच्यासाठी खुले आहेत, असा ठाम विश्वास यावेळी नामदार शिंदे यांनी व्यक्त केला आहे. राजकारणात काळानुसार अनेक बदल होत असतात. हे बदल स्वीकारताना जुने व निष्ठावंत कार्यकर्ते अन्यायग्रस्त होता कामा नये ही माझी ठाम भूमिका आहे. मी थेट हायवेने पुढे जाऊ शकलो असतो, मात्र माझ्या जुन्या जाणत्या कार्यकर्त्यांना भेटणं, त्यांच्याशी हितगुज साधणं मला अधिक महत्त्वाचं वाटलं, म्हणून मी वाकडी वाट करून तुमच्याकडं आलो आहे, असं नामदार शिंदे म्हणाले आहेत. बघूयात.
आज मी आलो आणि अतिशय अल्प सूचनेवरून आणि कमी वेळामध्ये आपल्याला जसा निरोप मिळाला तसा सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहिले. खरं तर शिंदे सरकार आहेत, महिला अध्यक्ष आहेत, आपले जिल्हा परिषदेचे गटनेते आणि विरोधी पक्षनेते जालिंदर वाकचौरे, ज्ञानेश्वर करपे, सगळे जुने नवे सगळे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित राहिले आणि तुमच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून मलाही आनंद झालेला आहे की अशा एका प्रतिकूल परिस्थितीमध्ये वर्षानुवर्ष संघर्ष तुमच्या वाट्याला आला आणि आता संपूर्ण राज्यात आणि देशभरामध्ये भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि जालिंदरच्या बोलण्यामध्ये जे वाक्य होते ती वाक्य निश्चितच मनाला दुःख देणारी आहेत. दुःख यासाठी देणारे आहेत की आपल्याला जे आपलं स्वप्न होतं की भारतीय जनता पार्टीचं राज्यात आणि देशात सरकार असलं पाहिजे, आपल्या विचाराचं सरकार असलं पाहिजे, आपला नेता मुख्यमंत्री झाला पाहिजे, आपला नेता पंतप्रधान झाला पाहिजे. आणि म्हणून सातत्यानं आपण हा विचार, हा संघर्ष देशहित आणि देशप्रेमाच्या पोटी नेहमी करता संगमनेरच्या तालुक्यातील जनतेने अग्रेसर राहिले आणि निश्चितच आपला महायुतीचा आमदार खऱ्या अर्थानं भारतीय जनता पार्टीच्या ताकदीवरती आपण निवडून दिला. आणि वास्तविक पाहता जी गोष्ट आपण सातत्यानं चर्चा करतो, विचार करतो, त्यामुळे काळानुरूप काही बदल होतात आणि जरी जे बदल झाले तरी ते बदल आपण स्वतः स्वीकारण्याची आवश्यकता आहे. परंतु हे बदल जसं भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता आणि पदाधिकारी स्वीकारतो त्याच पद्धतीनं त्यांनी स्वीकारत असताना मन मोठं केलंय आणि त्यामुळं त्या जुन्या कार्यकर्त्यावर अन्याय आणि अत्याचार झाला नाही पाहिजे ही गोष्ट देखील तेवढीच महत्त्वाची आहे. आणि म्हणून त्यांना त्यांच्या पाठीशी भक्कमपणे उभा राहणं, त्यांना ज्या अडचणी आहेत, जालिंदरनी सांगितलं की सगळेच काही निवडणूक लढवू शकत नाही आणि निवडणूक लढवण्यासाठी सगळेच काही पुढे येऊ शकत नाही, कोणतंही एक पद असतं. परंतु एखादा व्यक्ती अनेक वर्ष काम करतो, त्याला या म्हटलं, बस म्हटलं, चहा पे म्हटलं, त्याला काय काम आहे हे विचारलं तर माझा सुद्धा तसं तर मी हायवेनीच गेलो असतो, परंतु माझा देखील तोच हेतू होता की आपल्या कार्यकर्त्याशी जाऊन हितगुज करावं, चर्चा करावी. आणि म्हणून जालिंदरनी जसं सांगितलं की मी ज्या पदावर आहे तसा मीही तुमच्यासारखाच कार्यकर्ता आहे. मी बी निवडणूक हरलेला माणूस. निवडणुकीमध्ये पराजय झाल्याच्या नंतर पक्षाने, नेतृत्वाने दखल घेतली आणि मला विधान परिषदेचा सभापती म्हणून नेमलं. त्यामुळं तुम्हाला कधीही केव्हाही माझ्या कार्यालयाची 24 तास दारं ही उघडी असतात. त्यामुळे कधी मला वाटतं आता इथं मी कोणी फोन केला, मी केशवला फोन केला, त्यांनी माझा फोनच उचलला नाही. कुठे केशव? फोन उचलला नाही. अशी माझ्यावर बी कधी कधी वेळ येते.
आणि मग
चार्जिंगला लावला होता.
सांगायचं तात्पर्य म्हणजे मी तुमचे फोन उचले नाही उचलला तर तुमचं काम जे आहे ते काम मला टेक्स्ट मेसेज करून पाठवा, फोन करा, मी तुम्हाला नक्की उत्तर देईल. माझ्या कोणत्याही PHP number देणार नाही, काळजी करू नका. मी स्वतः सगळे फोन अटेंड करतो. म्हणून आपल्यासारख्याची कामं तरी काय असतात, ही छोटी कामं असतात. आणि हे प्रस्थापित जे राजकारणी आहेत अनेक वर्षानुवर्ष, त्यांना अशा कार्यकर्त्याची म्हणजे दखल घ्यावी असं कधी वाटत नाही, भासत नाही आणि त्यांना कधी अडचणही वाटत नाही. त्याच्यामुळे आपला सगळा हा डोलारा अशा कार्यकर्त्यावरतीच उभा आहे आणि त्याची मला पूर्ण जाणीव आहे. त्यामुळं कर्जत जामखेडमध्ये मी जरी 622 मताच्या फरकाने निवडणूक हरलो असलो तरी मी पहिल्यांदा सुद्धा दोन्ही मार्केट कमिटी जिंकल्या. आता देखील 3700 मताच्या फरकाने नगराध्यक्ष पदाची देखील उमेदवारी जिंकली. 24 मध्ये 15 नगरसेवक जिंकून आले. आणि शेवटी आपल्याला काम केलं पाहिजे, लोकांमध्ये गेलं पाहिजे आणि आपण सर्वजण ते अनेक वर्षानुवर्ष करतात. आणि म्हणून तुमची अडचण माझ्या निश्चितपणे लक्षात आहे आणि म्हणूनच मी वाकडी वाट करत तुमच्यामध्ये आलो आहे. त्यामुळं जेव्हा केव्हा अडचण येईल तेव्हा माझं तुम्ही नाव लक्षात आणा आणि मला संपर्क करा. मी तुमच्या पाठीशी खंबीरपणाने उभा राहील.
साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ.